भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सार्वजनिक उत्सव समितीच्या सातपूर शहर अध्यक्षपदी ज्वाला प्रसाद यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीसाठी नुकतीच स्वारबाबा नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आरपीआय नेते प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माथाडी कामगार युनियनचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्यासह सातपूर शहरातील विविध पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी जयंतीनिमित्त महत्त्वाच्या सूचना भूषण लोंढे यांनी दिल्या. सर्वप्रथम बैठकीच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महिलांसह ज्येष्ठ नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सर्वांनी भीम महोत्सवाच्या काळात काय उपाययोजना कराव्यात याची सूचना जाणून घेतल्या. यानंतर अध्यक्षपदासाठी एकोणतीस जणांसह ॲडव्होकेट राम बागुल, ज्वाला प्रसाद अध्यक्षपदासाठी उभे राहिले. या इच्छुक उमेदवारांमध्ये एकमताने चर्चा करून एक अध्यक्ष देण्याची सूचना बैठकीच्या कोअर कमिटी यांनी दिली असता अध्यक्ष निवडीसाठी या दोघांमध्ये मत जुळल्यानंतर चर्चेअंती ज्वाला प्रसाद यांना अध्यक्ष म्हणून बैठकीत दीपक नानाजी लोंढे यांनी घोषित केले. यावेळी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, भूषण लोंढे यांनी धम्मभूषण कार्यालयात सत्कार केला. यावेळी भीमसैनिकांनी आनंद साजरा केला. आगामी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून तीन एप्रिलपासून आचारसंहितांचे पालन करून विविध कार्यक्रमांना प्रारंभ होणार असल्याचे प्रकाशजी लोंढे यांनी सांगितले.
उपस्थित सर्व स्वाभिमानी पदाधिकारी, कार्यकर्ते, हा जो आपण जल्लोष बघताय हा जल्लोष आहे सातपूर शहराच्या महानगराच्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचा. सालाबादाप्रमाणे आमदारकी, खासदारकी, नगरसेवक याहीपेक्षा उभ्या महाराष्ट्रामध्ये सातपूर शहरामध्ये जो जयंती महोत्सव असतो त्याची प्रचंड स्पर्धा असते. जातीविरहित जयंती महोत्सव असतो आमचा. सर्व जाती धर्माच्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. जी पंचवीस तीस लोकांची कोर कमिटी, दरवर्षाचा अध्यक्ष अधिकृत त्या कोर कमिटीचा सदस्य होतो, त्या सर्वांच्या संगनमतानं सर्वांना विश्वासात घेऊन मला तर असं माहिती मिळाली की जवळजवळ एकोणतीस म्हणजे ट्वेंटी नाईन इच्छुक ह्या महोत्सवाच्या समितीला सदस्य होते. परंतु मात्र इथं निवडणूक प्रक्रिया जरी पार पडते परंतु तिथं बिनविरोधचा आमचा परंपरा आहे, क्षणिक असतं आमचं तिथं सर्व एका जागतीनं एका हिमतीनं. मी खात्रीने सांगतो पावती विरहित आमचं सर्व असतं. जे देईल त्याचं स्वागत, जो देणार नाही त्याचं स्वागत. हा अठ्ठेचाळीस हजाराचा मतदारसंघ आहे. समाजाचं राजकारण आम्ही करीत नाही. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, महोत्सव, मोहरम पासून तर ख्रिस्त जयंतीपर्यंत, छठ पूजेपासून तर जो येईल तो सण संस्कार आणि परंपरा टिकवायचं काम आम्हाला करायचं असतं. मला खात्री, मला विश्वास, कोर कमिटीच्या सदस्याने सातपूर शहराच्या ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सर्व जनतेने, सर्व कार्यकर्त्याने हा एक मताने निर्णय घेतला. मी त्याचं स्वागत करतो. चौदा एप्रिल या वर्षी मला असं कळलंय की पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे असं सांगितलं, मस्तीत पण शिस्तीत. नाना लोंढे असं सांगितलं की सर्वांना विश्वासात घेऊन दीक्षा त्याच पद्धतीने सांगेल. आम्ही तेच सांगतो की बाबांना आपल्याला प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निवार निर्माण करायचं, गावाचं गावपण जपायचं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सुरू करायचा. हा जयंती महोत्सव तीन तारखेला प्रारंभ त्याचा होणार आहे. त्या तीन तारीख काय असते तुम्हाला माहित आहे. लोंढे परिवारातला एका पॅन्थरच्या वाढदिवसापासून तीन तारखेला सुद्धा प्रचंड जल्लोष. अकरा तारखेला गुरुशिष्याची म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती महोत्सव होतो. तिथीप्रमाणे चौदा एप्रिल जरी आपले असेल तो आपण कार्यक्रम करतो, पण तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे छत्रपतींचा महोत्सव हे सर्व सण उत्सव आपण धुलिवंदनापासून शेवटच्या क्षणापर्यंत आपण मस्तीत पण शिस्तीत संपन्न करावेत. मला असं वाटतं की ज्वालाप्रसाद याची एकदा सर्वांच्या मतानं जरी घोषणा झाली असेल, निवडणुकीचा प्रथा आहे आमच्याकडे, घोषणा जरी झाली जोपर्यंत सर्टिफिकेट दिला जात नाही, जोपर्यंत तुम्हाला अधिकृतपणे नोंद होत नाही, राजपत्रात तुमची नोंद होत नाही, तशी या धम्मभूषणच्या कार्यालयामध्ये अधिकृत नोंदणी करण्यात आली, अधिकृत घोषणा करण्यात येत आहे. ज्वालाप्रसाद हा हिंदी भाषिक आहे, उत्तर भारतीय आहे. विशेष जरी हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीय असला तरी जन्म त्याचा या सातपूर शहरातला आहे, त्याचं कुटुंब माझं आहे. त्यामुळं सर्वानुमताने हा जयंती महोत्सवासाठी मस्तीत पण शिस्तीत सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा जयंती महोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. जयंती महोत्सव साजरा करत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही, कोणाच्याही धार्मिक भावना निर्माण होणार नाही. संविधान आपल्याला पाळायचं आहे. विशेष महत्वाची बाब की नुकतीच आचारसंहिता घोषित झाली आहे. आचारसंहितेचं सुद्धा पालन करून आपण ठरवतो नाशिक जिल्ह्यामध्ये अडीच खासदार कोण करायचा, ज्याच्यासोबत आपण जातो, ज्याच्यासोबत आपण राहणार आहे, तो नाशिकचा असेल, दिंडोरीचा असेल का धुळ्याचा, तो खासदार निर्माण करण्याची सुद्धा निवडून आणण्याची धमक तुमच्यात आहे. ती धमक आपल्याला अजाबी ठेवून सर्वांचा आपल्याला सन्मान करायचा आहे. मी महोत्सवाच्या अध्यक्षाला करणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला अवसर टाळणार नाही. जे आपल्या बरोबर होते त्यांना घेऊन इच्छुक होते, फक्त क्षणिक होते, तात्पुरती स्पर्धा असते, ती इच्छा स्पर्धा संपलेली आहे. आता सर्वांना विश्वास देऊन काम करणार आहे का नाही?
सर्वांना विश्वासात घेणार आहे का रे, जल्लोषात करणार आहे का रे, मस्तीत पण शिस्तीत करणार आहे का रे? लहान लेकरापासून जे येणार आहे त्यांना घेऊन, जे येणार नाही त्यांना सुद्धा सोडून आपला हा जयंती महोत्सव मस्ती स्थितीत साजरा करावा. आपण सर्व आलात, कदाचित कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कळत न कोणाचा कोणाचा बोलण्याची संधी मिळाली नसेल, पण ह्या एकदा प्रथम पंचवीस झाले ना, पंचवीसाव्या या पंचवीस जे कवर कमिटीचे सदस्य अध्यक्ष त्यांचा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आपण सुद्धा या महोत्सवाच्या शिलेदारात आपलं स्वतःसाठी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. पुनश्च आपण सर्व आलात, सर्वांनी मान सन्मान आपला सन्मान दिला, जयंती महोत्सवाचा अध्यक्ष बिनविरोध केला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
याप्रसंगी माजी सभापती उषाताई शेळके, हर्षदा फिरोदिया, शीतल भामरे, पवारताई, किशोरजी मुंदडा, धीरज शेळके, राजेश खताळे, समाधान जगताप, प्रशांत जाधव, विजय भंदुरे, मंगेश वाघमारे, तुषार गवळी, आबाजी शिंदे, मनोज अहिरे, दीपक उबाळे, परशुराम साठे, रवी पालवे, संतोष पवार, मलिक काळे, रोशन गायकवाड, नाना जाधव, अजय सिंग, बाळासाहेब सोळसे, विकी लोंढे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष ज्वाला प्रसाद यांनी सर्वांचे आभार मानले.
तुम्ही अध्यक्ष झाले, आता तुम्ही कसा साजरा करणार? जोरात नाही, आवाज नाही येत.
आव- मी सर्वांचा आभार मानतो. इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्र व सर्व माता भगिनीचं आभार मानतो मी. माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, उत्तर महाराष्ट्र प्रमुख, यांचंही खूप खूप आभार मानतो मी. भूषणभाईजी लोंढे,
अरे थांबव ना तो दिवे, थांबव ना, जागा नाही, थांब.
सॉरी, दीक्षाताई दीपक नारायण लोंढे यांचा खूप खूप आभार मानतो.
असलेल्या माझ्या समोरच्या सर्व युवक मंडळींना, बंधूंना आणि माझ्या भगिनींना मी मन मनापासून शुभेच्छा देते, कारण हा कार्यक्रम हा धडाडीचा कार्यक्रम असतो. इथे प्रत्येक युवकाला एक जोश येतो आणि ते जोशात आणि होशात हा कार्यक्रम होत असतो. त्या महामानव आंबेडकरांना मनापासून मी मानाचे वंदना करते आणि आपला कार्यक्रम जोशात आणि होशात व्हावा तसा मस्तीत आणि शिस्तीत व्हावा ही मनापासून मी अपेक्षा करते. आणि जे आपल्या पुढच्या जयंती उत्सवात अध्यक्ष म्हणून निवडून येतील त्यांना शुभेच्छा देते. मागील अध्यक्षांनी चांगलं काम केले त्याबद्दल त्यांना पण मनापासून शुभेच्छा देते. राहुल भाऊ, मनापासून शुभेच्छा. पुढील काम पुढचा अध्यक्ष चांगल्या प्रकारे करेल.
प्रथम मी सर्वप्रथम माझं कुटुंबगण, माझे परिवाराचे सदस्य जे सगळे उपस्थित आहेत ते तेच माझं परिवाराचे सदस्य, यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या माता माऊलींचं, भगिनींचं स्वागत करतो. या ठिकाणी यापूर्वी थोड्या पूर्वी थोड्या वेळापूर्वी सगळे म्हणे की एक चूक सुधारतो, ती आधीच, त्यासाठी मी आधीच दिलगीर व्यक्त करतो की सर्व सर्व म्हणे ज्याच्या त्याच्या भाषणामध्ये की आठ दिवस आठ वर्ष गेली की आमचा कार्यक्रम थोडा असं झाला, थोडा तसं झाला. मला नाही वाटत, मी तिथं बसून कुठंतरी ऐकत होतो हे नियोजन. सात वर्ष आठ वर्ष जे गेले त्यात चौदा एप्रिल जी झाली ती पण धडाक्यातच झाली आहे, ती काय कुठं कमी पडली नाही. हा कुठंतरी उणीव भासत असेल कुणाची तरी, माझी किंवा म्हणा कुणाची तरी, ती उणीव भरून नाही निघाली. पण ती जी चौदा एप्रिल जो महामहोत्सव जो साजरा झालेला आहे तो अगदी धूमधडाक्यातच झालेला आहे, जे मी तिथं बसून ऐकत होतो. पण मग याही वेळेस सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या साथीने कोर कमिटी असेल, मग माथाडी कामगार संघटना असेल, केडर असेल, R P I P L group असेल की माझे इतर पक्षीय परिवार सदस्य असतील, ह्या सर्वांच्या सोबतीने आशीर्वादाने ह्या वेळेस आपण धूमधडाक्यात हा चौदा एप्रिलचा महामहोत्सव साजरा करू शंभर टक्के. आणि दुसरी, आजपर्यंत माझी नानाजींना काही सूचना असेल की यावेळेस ज्यांनी त्यांनी आपल्या अंगावर कामं ओढून घेण्यापेक्षा आपल्या सोबतीने आणि ज्यांनी त्यांनी कामं वाटून घेतलेले बरे. एकट्याच्या अंगावर काम टाकण्यापेक्षा आपण पाच पाच हा हा पाच पाच जणांनी पाच पाच दहा दहा जणांनी तुमची जशी जशी टीम आहे, जशी जशी तुम्ही ग्रुप आहे, त्यांनी ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं काम शेवटच्या याच्यापर्यंत न्यावं.
ही एकमेव सूचना आली, त्याच्या टाळ्या जगाचं स्वागत.
आणि महत्वाचं म्हणजे की चौदा एप्रिल हा आपल्या सर्वांचाच कार्यक्रम आहे. याच्यासाठी आपण वोटिंग करतो. ही वोटिंग म्हणण्यापेक्षा आपण परिवारात जसं घरात जेवणात वळीला जी चर्चा करतो आपण, आणि त्या चर्चेमधून कुठंतरी सर्वांचं मत एक साईडला होतं आणि तो अध्यक्ष निवडला जातो. ही अशा प्रकारची मीटिंग असते ही वार्डामध्ये. वार्ड म्हटल्यापेक्षा हा हे आपलं छत्र आहे. तर माझी हीच अपेक्षा असेल की या यावेळेस सर्वांनी ज्या आजपर्यंत जो जोमाने काम केलेलं आहे त्याच्याही तीन गुणा उत्साहाने आणि खूप खूप भरारीने काम करावं ही माझी सगळ्यांना विनंती राहील. आणि यानंतर जोही अध्यक्ष निवडला जाईल तो मग कुठल्या जातीचा, कुठल्या भागाचा व कसा हे बघण्यापेक्षा, हे ऐकण्यापेक्षा आपण त्याला सर्व परीने मदत करावी आणि सोबत राहून आपला कार्यक्रम यशस्वी करावा ही सगळ्यांना माझी विनंती असेल आणि आव्हान असेल. आणि जे काही असेल ते मस्तीत पण शिस्तीत करावं ही माझी नम्र विनंती. जय भीम.
या ठिकाणी आमचे मित्र नानाजी लोंढे आणि भूषणबाई लोंढे यांच्या नियोजनाखाली आजच्या बैठकीस उपस्थित असलेले सर्व जातीय धर्मातली भीमसैनिक आणि सर्वच महिला मंडळ मान्यवर यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार बी मानतो. नानाजी, आजपर्यंत मी बैठकीस इतके पब्लिक कधी पाहिली नाही का अध्यक्षाच्या बैठकीस इतके लोक हजर राहतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. आणि अध्यक्ष निवडीचं पण आम्हाला फार आवडलंय की तुमची तुम्हीच ठरवा, हे असं कुठं होत नाही. बऱ्याच ठिकाणी सुरुवात जी केली जाते मिटिंगला ती देणगीपासून केली जाते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा देणगीचा विषय नाही, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कोणीही न घाबरता, नाही तर देणगी आली की अर्धे लोक गायब होऊन जातात, असं बघितलं. या ठिकाणी कोणीही घाबरलं नाही, कोणीही कुठे गेलं नाही. याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. नानाजी, या ठिकाणी आम्हाला येऊन तुम्ही या बैठकीचा अध्यक्ष बनवलं, त्या निमित्ताने मी तुमचे खूप आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.